मित्रांनो, जेव्हा आपण असं 6 लेन हायवेवर गाडी चालवतो आणि त्यातल्या त्यात हेवी गाड्या असतील तर हेवी गाड्यावाल्या ड्रायव्हर भावांनी देखील काही गोष्टी ध्यानात ठेवायच्यात. आता या ठिकाणी या व्हिडिओमध्ये समोर पाहू शकता, दोन जे हायवा टिप्पर आहेत ते समोर दोन लेनमध्ये म्हणजे फर्स्ट लेन आणि सेकंड लेनमध्ये चालत आहेत आणि त्याच्यामुळे जे कारवाले आहेत त्यांना लेफ्ट साईडनी ओव्हरटेक करून जायला लागतं आहे. तर या गोष्टी शक्यतो हेवी गाडीवाल्यांनी थोडंसं ध्यानात घेतल्या पाहिजेत. जर आपण एखाद्या गाडीला ओव्हरटेक करत असताना जर तो ओव्हरटेक सक्सेसफुल होत नसेल किंवा एखादी गाडी आपल्याला जर ओव्हरटेक करत असेल तर आपण थोडंसं स्पीड कमी करायचं आणि त्या गाडीला पुढं जाऊ द्यायचं. तर ह्या गोष्टी ध्यानात घ्या आणि त्याच्यानंतर गाडी चालवण्याचा. तर या ठिकाणी मी थोडंसं हॉर्न देखील वाजवला. कसं होतं, एखादा व्हिडिओ जर बनवायचा असेल ना तर त्या ठिकाणी थोडंसं समजलं पाहिजे. याच्यासाठी कधी कधी मी थोडंसं व्हिडिओमध्ये हॉर्नही मारत असतो. मी एवढा हॉर्न कधीही वाजवत नाही आहे आणि मला हे व्हिडिओ काही बनवून घ्यायचे होते तर त्याच्यासाठी थोडंसं मी असे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत असतो.